नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MT Media चॅनलवर आणि Bigg Boss Marathi season सहाच्या अजून एका खास अपडेटमध्ये. मित्रांनो, सीझन सुरू होण्यापूर्वी आपल्या सगळ्यांनाच एक उत्सुकता लागलेली असते, ती म्हणजे Bigg Boss संदर्भात कोणकोणते नवीन अपडेट आलेले आहेत किंवा नवीन काय घडत आहे. आणि तसंच एक ताजं अपडेट म्हणजेच ताजी बातमी मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे आणि ती या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. नेहमीच Bigg Bossचं ग्रँड प्रीमियर ज्या दिवशी सीझन सुरू होतो त्या दिवशी सकाळी किंवा आदल्या दिवशी शूट होत असतं, पण यावेळेस तसं काही घडत नाही आहे, कारण यावर्षी ग्रँड प्रीमियरचं शूटिंग आहे ते मला जवळच्या सूत्रांकडून मिळालेल्या बातमीनुसार सात जानेवारीला होणार आहे. कारण रितेश सरांच्या शेड्यूलनुसार शूट नंतर न होता म्हणजेच दहा किंवा अकरा जानेवारीला न होता सात जानेवारीला होणार आहे, कारण त्यांचं शेड्यूल व्यस्त असल्यामुळे शूटिंग सात जानेवारीला होणार असल्याचं समजतंय. आणि त्याचबरोबर अजून एक तुम्हा सर्वांना पडत असलेला प्रश्न तो म्हणजे कंटेस्टंट घरात कधी जाणार? तर मला समजलेल्या बातमीनुसार कंटेस्टंट दहा जानेवारीला Bigg Boss Marathi season सहाच्या घरात जाणार असल्याची माहिती समजते आहे. म्हणजेच खरा गेम कॅमेऱ्याच्या मागे दहा जानेवारीपासून सुरू होईल आणि आपण प्रेक्षक म्हणून पहिल्यांदा कंटेस्टंटना अकरा जानेवारीपासून स्क्रीनवर पाहणार आहोत. तर हीच बातमी होती की ग्रँड प्रीमियरचं शूटिंग रितेश सर यांचं शेड्यूल बिझी असल्यामुळे ते सात जानेवारीला पार पडणार आहे आणि दहा जानेवारीला कंटेस्टंट घरामध्ये एंट्री करणार आहेत. तर तुम्ही किती उत्सुक आहात Bigg Boss Marathi सहाचं ग्रँड प्रीमियर पाहण्यासाठी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.